नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. ग्रेट भेट उद्योजकांची या चळवळीमध्ये आपण आलात, आपण आपला परिचय द्यावा.
नमस्कार, मी मंजिरी चौधरी. मी 35 वर्ष ॲज अ टीचर काम केल्यानंतर रिटायरमेंटनंतर माझं पॅशन असलेलं की करायचं, खाऊ घालायचं सगळ्यांना, हे मी चालवलं पुढे आणि त्यासाठी मी manjiri's kitchen सुरू केलं आणि त्याच्यात मध्ये मी मसाले, चटण्या करते. शिवाय प्रासंगिक जे मिष्टान्न असतात, पुरणपोळ्या, करंज्या वगैरे सगळं, दिवाळीचे फराळाचे पदार्थ मला करून लोकांना खायला घालणं हे मला खूप आवडतं. हा माझ्या व्यवसायाचा एक भाग झाला. दुसरा भाग असा आहे की माझं स्वतःचं चॅनल आहे आणि त्या चॅनल विविधा मंजिरी असं यूट्यूब चॅनल आहे. मी त्या चॅनलमध्ये जी माणसं अशी आहेत की ती स्वतःचा व्यवसाय आणि सगळं सांभाळून सामाजिक बांधिलकी म्हणून काहीतरी समाजासाठी वेगळं करतात, अशांच्या मी मुलाखती त्याच्यामध्ये मी घेत असते. हा एक माझा व्यवसाय आहे. आणि त्यानंतर आणखीन एक म्हणजे मी शिक्षिका असल्यामुळे मला मुलांच्या मनोवृत्तींचा किंवा त्यांच्या एकंदरीत सगळ्याच गोष्टींचा खूप अभ्यास आहे. सगळ्या प्रकारची मुलं पाहिलेली आहेत. त्यामुळे मी सुजाण पालकत्व या विषयावर मी व्याख्यानसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी देते. काउन्सिलिंगही मुलांचं, पालकांचं करते.
ग्रेट भेट उद्योजकांची ही जी चळवळ आहे, या चळवळीसोबत आपण कधीपासून जोडलेले आहात?
हां, मला जवळजवळ 3 महिने होऊन गेले. शिलाताई तिखे म्हणून जे आहेत तर त्यांनी मला यामध्ये जॉईन करून घेतलं. त्याआधी मी फक्त मी जिथे राहते तिथून मी ब्रेकफास्ट हे करत होते, प्रोव्हाइड करत होते किंवा चटण्या मसाले करत होते, घरातनंच करत होते, कारण माझ्याकडे मनुष्यबळ नाही आहे त्याच्यामुळे. मग त्यांची मी एकदा मुलाखत घेतली माझ्या चॅनलवर, तर त्यावेळेला त्या मला म्हणाल्या की तुम्ही का नाही याच्यामध्ये सामील होत आहात. म्हटलं ठीक आहे, येते. म्हणून मी यायला सुरुवात केली त्या ठिकाणी.
तुम्ही नवउद्योजकासाठी काय मेसेज द्याल?
मला असं म्हणायचं, आता माझं वय आहे 70, पण नवीन जे आहेत ना उद्योजक, तर त्यांनी काय करायला हवं की थोडंसं झोकून देऊन काम करणं ज्याला म्हणतात. भले आपल्याला लगेच त्याचा रिझल्ट मिळेल असं नाही, कारण कुठलाही प्रोडक्ट हा लोकांच्या पचनी पडायला, त्यांना आवडायला, पटायला वेळ लागतो. मग त्यासाठी हवाय पेशन्स, की नाही हे होत नाहीये, चला मी आता दुसरं काहीतरी करते, असं न करता आपण जे करू त्याच्यामध्ये जास्त सिस्टमॅटिकली काम कसं करता येईल आणि लोकांपर्यंत आपला प्रॉडक्ट कोणकोणत्या मार्गाने कसा पोहोचवता येईल याचा विचार तरुणाईनी करायला हवा, तर तरुण उद्योजक नक्की पुढे जातील यावर माझा ठाम विश्वास आहे.
समृद्ध व्यापारला आपण मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.